आपल्या आईसोबतचे मजेशीर आणि हृदयस्पर्शी रील्स बनवून घराघरात पोहोचलेला Reelstar Prathamesh Kadam याचं नुकतंच निधन झालं. त्याच्या निधनानं मराठी सोशल मीडिया विश्वाला धक्का बसलाय. गेल्या काही दिवसांपासून तो एका गंभीर आजाराशी झुंज देत होता. ही बातमी समोर आल्यानंतर त्याचे लाखो चाहते आणि मित्रपरिवारानं सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत त्याला श्रद्धांजली वाहिली आहे. सोशल मीडिया स्टार अंकिता प्रभू वालावलकर हिनं देखील इंस्टाग्रामवर एक स्टोरी शेअर करत प्रथमेशला श्रद्धांजली वाहिली आणि त्यांच्या घरी जाता आलं नसल्याची खंतही व्यक्त केली आहे. प्रथमेश, आज तुझ्या अंत्यदर्शनाला तुझ्या घरी आले. तू किती वेळा घरी यायला आमंत्रण दिलंस, पण कधीच येणं जमलं नाही. आज तुझ्या आईला हतबल पाहून काय घडलंय हे क्षणभर कळलंच नाही. ज्या घरात कधी येता आलं नाही त्या घरात आज तुझं शेवटचं दर्शन घ्यावं लागेल असं वाटलंच नव्हतं. काही नाती वेळेवर निभावता आली नाहीत, काही भेटी राहून गेल्या ह्याची खंत असेल. जिथं असशील तिथे असंच हसत राहा. प्रथमेश आणि त्याची आई प्रज्ञा कदम यांची जोडी सोशल मीडियावर प्रचंड लोकप्रिय होती. मायलेकाचं नातं उमगणारे त्यांचे रील्स नेटकऱ्यांना आपलेसे वाटायचे. त्यांच्या साध्या, नैसर्गिक आणि विनोदी अभिनयामुळे अल्पावधीतच त्यांचे लाखो फॉलोअर्स झाले होते. अनेक मराठी सेलिब्रिटींनीही त्यांच्या कामाचं कौतुक केलं होतं. काही वर्षांपूर्वी प्रथमेशच्या वडिलांचं निधन झालं होतं. त्यानंतर संपूर्ण घराची जबाबदारी त्याच्या खांद्यावरती आली होती. कुटुंबाचा आधारस्तंभ बनलेल्या प्रथमेशने आपल्या आईलाही या कामात सामील करून घेत त्यांना नवीन ओळख मिळवून दिली होती. प्रथमेशचा जवळचा मित्र आणि सोशल मीडिया स्टार तन्मय पाटेकर यानं इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत ही बातमी दिली. त्यानं लिहिलं, तू सदैव आठवणीत राहशील प्रथमेश. देवाघरी स्वतःची काळजी घे रे. खूप आठवण येईल तुझी. मिस you भाई. तन्मयच्या या पोस्टनंतर सोशल मीडियावर हळहळ व्यक्त केली जातीये.